नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र स्टेट कोटा MBBS BDSची सिलेक्शन लिस्ट आली. 22 तारखेपर्यंत विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग आणि जॉईनिंगचा वेळ दिलेला होता, ते वेळसुद्धा संपलेली आहे. रिपोर्टिंग आणि जॉईनिंग झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये MBBSच्या अद्याप किती सीट रिक्त आहेत, त्याचबरोबर BDSच्या किती सीट रिक्त आहेत याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर त्याचबरोबर मोबाईलवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. त्याचबरोबर फ्री बुकलेट असं कंटेंट त्याच्यामध्ये आपण ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण देशभरातील MBBS BDS कॉलेजेसचे कट ऑफ, त्याचबरोबर महाराष्ट्र स्टेट कोट्याचे कट ऑफ, सगळे कट ऑफ अगदी फ्रीमध्ये तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये Online Paid Counselling सर्व्हिससुद्धा आपण विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल करून दिलेली आहे. अगदी मोजक्या जागा त्याच्यामध्ये शिल्लक आहेत. पेड काउन्सिलिंगवर क्लिक करून त्यामध्ये मिळणाऱ्या सर्व्हिसेस पाहून विद्यार्थी ते जॉईन करून घेऊ शकतात. मुख्य विषयाकडे येऊयात. दैनिक पुढारीने एक बातमी दिलेली आहे, त्या बातमीच्या आधारावर आपण आजचा व्हिडिओ बनवतोय की पहिल्या राऊंडची रिपोर्टिंग आणि जॉईनिंग झाल्यानंतर सुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये MBBSच्या सुद्धा भरपूर सीट रिक्त राहिलेल्या आहेत. त्याचबरोबर BDSच्या सुद्धा त्या ठिकाणी सीट रिक्त झाल्याची बातमी दैनिक पुढारीने दिलेली आहे. बातमीचं टायटल आहे MBBSला 1257 तर BDSला 1746 विद्यार्थ्यांनी प्रवेश नाकारला. म्हणजेच विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालेलं होतं, परंतु जवळपास MBBSसाठी 1257 विद्यार्थ्यांनी रिपोर्टिंग केली नाही, फ्री एक्झिट घेतलेली आहे. BDSच्या बाबतीत जर आपण बघितलं तर 1746 विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी रिपोर्टिंग कॉलेजला दिलेल्या वेळेत केलं नसल्याचं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे ह्या जागा आहेत त्या पुढच्या राऊंडसाठी विद्यार्थ्यांना अवेलेबल होणार आहेत. तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांनी रिपोर्टिंग आणि जॉईनिंग का केली नसेल तर याच्या मागे 2-3 कारणं असू शकतात. MBBSच्या बाबतीत बोलायचं झालं तर महाराष्ट्र राज्यातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यातून एम्स सारखे इन्स्टिट्यूट मिळालेले होते, काही विद्यार्थ्यांना जिपमर मिळालेले होते, तर काही विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यातून गव्हर्नमेंट कॉलेजसुद्धा मिळालेले होते. तर शक्यता आहे की ऑल इंडिया कोट्यातल्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्यातल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोटा प्रेफर केलेला आपल्याला पाहायला सुद्धा मिळतो. ॲक्च्युअल डाटा जो आहे तो सीट मॅट्रिक्स आल्यानंतर येईल, परंतु ही बातमी आहे आणि याच्यानुसार जर आपण बघितलं तर हे पहिलं एक कारण असू शकतं. दुसरं महत्त्वाचं कारण असू शकतं, याच्यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांना इन्स्टिट्यूशनल कोटा MBBSच्या बाबतीत IQ Kota जो आहे याच्या जवळपास 487 सीट आहेत प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला.
तर या सीट जास्तीत जास्त वॅकंट राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळू शकतं सीट मॅट्रिक्स आल्यानंतर. आणि तिसरं महत्त्वाचं कारण याच्यामध्ये असू शकतं, वेदांता पालघर या कॉलेजला कुठल्याही विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळत नाही, याच्या 150 सीट आहेत. इथे सुद्धा कमी रिपोर्टिंग झाल्याचं चित्र आपल्याला सीट मॅट्रिक्स आल्यानंतर पाहायला मिळू शकतं. आणि BDSच्या बाबतीत बरेचसे विद्यार्थी BDSची चॉईस फिलिंग केलेले होते, परंतु त्यांचं टार्गेट जे आहे BAMS असू शकतं, त्याच्यामुळं इथे BDSला कॉलेज अलॉट होऊ नये विद्यार्थ्यांनी सोडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. ॲक्च्युअल डाटा जो आहे कॉलेज वाईज सेकंड राऊंड सुरू होण्याच्या अगोदर, म्हणजे सेकंड राऊंडचं शेड्यूल आल्यानंतर त्याच्यामध्ये जेव्हा सेकंड राऊंडचा सीट मॅट्रिक्स येईल त्या सीट मॅट्रिक्समध्ये दोन प्रकारचे सीट मॅट्रिक्स आपल्याला पाहायला मिळतील. पहिलं येईल की किती विद्यार्थ्यांनी कोणकोणते कॉलेज होल्ड केलेत आणि दुसरं आहे पूर्ण वॅकंट सीट किती आहेत. परंतु या बातमीनुसार सध्या तरी महाराष्ट्रात 1257 MBBSला विद्यार्थ्यांनी प्रवेश नाकारलेला आहे आणि 1746 विद्यार्थ्यांनी BDSला प्रवेश नाकारलेला आहे. डिटेलमध्ये पाहूया. राज्यातील वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेत पहिल्याच यादीत प्रवेश मिळूनही न घेतल्याचे चित्र आहे. MBBSच्या तब्बल 1257 तर BDSच्या 1746 विद्यार्थ्यांनी प्रवेश मिळूनही तो नाकारल्याचे दिसत आहे. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाने म्हणजे CET सेलनी जाहीर केलेल्या पहिल्या यादीत MBBS व BDS अभ्यासक्रमातील जवळपास सर्वच शासकीय आणि खाजगी महाविद्यालयातील जागांचे वाटप केले होते, म्हणजे संपूर्ण जागा अलॉट केलेल्या होत्या जवळपास. शुक्रवार सायंकाळपर्यंत महाविद्यालयात प्रत्यक्ष हजर राहून 6848 जणांनी MBBS अभ्यासक्रमासाठी तर 961 विद्यार्थ्यांनी BDS अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतले आहेत. प्रवेश घेतले आहेत याचा अर्थ असा असू शकतो, एक तर विद्यार्थ्यांनी डायरेक्ट कॉलेज फायनल ॲडमिशन घेतला असेल किंवा मिळालेलं कॉलेज होल्ड किंवा अपग्रेडेशनला टाकला असू शकतं. MBBSला विद्यार्थ्यांचा प्रतिसाद जास्त असला तरी BDS अभ्यासक्रमाला कमी प्रवेश घेतल्याने जागा रिक्त राहिल्या आहेत असं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. याच्यामध्ये आणखी थोडंसं डिटेल त्यांनी दिलेलं आहे. MBBSला राज्य कोट्यातील म्हणजे स्टेट कोट्यातील 8138 जागांपैकी 8106 जागावर प्रवेशाची संधी या यादीत मिळाली होती. त्यापैकी 6848 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला आहे. यापैकी 1257 विद्यार्थ्यांनी प्रवेश मिळूनही नाकारला आहे, म्हणजेच या विद्यार्थ्यांनी फ्री एक्झिट पहिल्या राऊंडला घेतलेली आहे. यामध्ये शासकीय महाविद्यालयात म्हणजेच गव्हर्नमेंट MBBS colleges आहेत त्याचा डाटा त्यांनी दिलेला आहे. 4920 जागा उपलब्ध होत्या, त्यापैकी 4887 जागा अलॉट झाल्यात. 4417 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला तर 4069 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतले नाहीत. म्हणजेच 4069 असे विद्यार्थी आहेत ज्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये स्टेट कोट्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज मिळालेलं होतं MBBS साठीचं, तर त्यांनी त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलं नाही, पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट त्यांनी घेतलं असा त्याचा अर्थ होतो. खाजगी महाविद्यालयात 3219 जागा अलॉट झाल्या होत्या. त्यापैकी 2431 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला, परंतु 788 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला नाही. म्हणजेच जे प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहेत याच्यामध्ये 788 विद्यार्थ्यांनी कॉलेज मिळूनही कॉलेज घेतलं नाही किंवा त्या ठिकाणी ॲडमिशन किंवा होल्डची प्रक्रिया केली नाही. आता खाजगीमध्ये मी जसं अगोदर सांगितलं तर IQचं असू शकतात विद्यार्थी. त्याचबरोबर वेदांता पालघर इथे विद्यार्थ्यांनी कमी रिपोर्टिंग केल्याची शक्यता असू शकते. ॲक्च्युअल सीट मॅट्रिक्स आल्यानंतर आपल्याला कळेल. BDS अभ्यासक्रमात 2725 जागापैकी 2709 जागा अलॉट झाल्या होत्या. त्यापैकी 961 विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित केला, मात्र तब्बल 1746 विद्यार्थ्यांनी प्रवेश नाकारला. शासकीय महाविद्यालयामध्ये 325 जागांपैकी 311 जागा अलॉट झाल्या, पण फक्त 117 विद्यार्थ्यांनी प्रवेश, खाजगी 117 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला. म्हणजेच गव्हर्नमेंट BDSचं जर आपण बघितलं तर जवळपास 171 विद्यार्थ्यांनीच प्रवेश घेतल्याचं म्हटलं आहे. त्याचनंतर खाजगी महाविद्यालयात 2398 जागा अलॉट झाल्या होत्या, त्यापैकी फक्त 790 विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित केला आहे. तर 1610 विद्यार्थ्यांनी प्रवेशासाठी हजेरी लावली नसल्याचे दिसून आलेले आहे. म्हणजे BDSचे जे आहेत रिपोर्टिंग आणि जॉईनिंग कमी झाल्याचं त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारचं हे दैनिक पुढारीची बातमी आलेली आहे. ॲक्च्युअल जेव्हा सीट मॅट्रिक्स येईल त्यावेळेस आपल्याला कळेल की एक्झॅक्ट कोणत्या महाविद्यालयामध्ये किती जागा रिक्त आहेत, कोणत्या कॅटेगरीच्या जागा रिक्त आहेत. जर ही बातमी तंतोतंत खरी ठरली तर ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले नाहीत अद्यापपर्यंत MBBSचे किंवा BDSचे, त्या विद्यार्थ्यांसाठी ही निश्चितच चांगली बातमी आहे की बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी जर ऑल इंडिया कोटा प्रेफर केला असेल तर त्याचा फायदा आत्ता महाराष्ट्र राज्यातील इतर विद्यार्थ्यांना होण्याची जास्त शक्यता आहे. प्रायव्हेटमध्ये किंवा सेमी गव्हर्नमेंटमध्ये IQ किंवा हायर फीसचे कॉलेज जसे वेदांता पालघर वगैरे इथे जास्त सीट वॅकंट राहिल्याचं चित्रसुद्धा आपल्याला सीट मॅट्रिक्स आल्यानंतर त्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यांनी हा चार्टसुद्धा दिलेला आहे. अभ्यासक्रम कुठला, एकूण जागा अलॉट किती झाल्यात, प्रवेश किती घेतले, किती विद्यार्थ्यांनी नाकारले, रिक्त जागा किती आहेत, हा संपूर्ण चार्ट आहे. ही बातमीची लिंक जी आहे अशीच्या अशी बातमी आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल करून देणार आहोत. तर पुढारीच्या ऑफिशियल पोर्टलवर जाऊन सुद्धा ही बातमी तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तर पेड काउन्सिलिंग ऑनलाईन जे आहे ती ॲपमध्येच विद्यार्थ्यांना अवेलेबल करून दिलेली आहे. त्यामध्ये मिळणाऱ्या सर्व सर्व्हिसेस विद्यार्थ्यांनी वाचून जर वाटलं तर तुम्हाला त्या ठिकाणी आमची online paid counselling service join करू शकता. आता महाराष्ट्र राज्याचा सेकंड राऊंड कधी होईल असा सुद्धा एक विद्यार्थ्यांचा प्रश्न येतो. तर ऑल इंडिया कोट्याच्या नोटीसनुसार 29 ऑगस्टपासून किंवा 29 ऑगस्ट ही टेंटेटिव्ह डेट त्यांनी दिलेली आहे. याच्याही पुढं ऑल इंडिया कोटा MCC MBBS BDSचा जाऊ शकतो. याच्यानंतरच महाराष्ट्र राज्याचा स्टेट कोट्याचा राऊंड होणार आहे. त्यामुळे 29 ऑगस्टपर्यंत तरी महाराष्ट्राचा जो काही MBBS BDSचा सेकंड राऊंडचा जे काही शेड्यूल आहे याची येण्याची शक्यता कमी आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.